मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अ, देवराज दादा पाटील आहेत, अ, माजी जिल्हा अध्यक्ष, सांगली जिल्हा परिषद. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, दिनांक सोळा मार्च रोजी महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान पार पडतंय. हे तिसरं पर्व आहे, जयंत केसरी म्हणून या मैदानाचं नाव आहे. तर का आज तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केलेली आहे?
आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शरद लाहिगडे फाउंडेशन, अतुल लाहिगडे मित्रपरिवार आणि कासेगावातील तमाम बैलगाडा प्रेमींच्या वतीनं, बैलगाडा जोपासणारे जे शेतकरी आहेत त्यांच्या वतीनं या ठिकाणी आज सोळा तारखेला रविवारी या ठिकाणी जयंत केसरी म्हणून पर्व तिसरं मैदान या ठिकाणी संपन्न होतं आहे. महाराष्ट्रातलं एक मोठं मैदान म्हणून आमच्या या मैदानाकडं या ठिकाणी पाहिलं जातं आहे. जवळजवळ पाच लाख सोळा हजाराचं पहिलं बक्षीस या ठिकाणी दिलं जाणार आहे आणि जवळजवळ सात बक्षिसं या मैदानात या ठिकाणी दिली जाणार आहेत. त्याचबरोबर जे गट पास होणार आहेत त्यालाही विशेष असं बक्षीस या मैदानामध्ये दिलं जाणार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं पशुधनाला कोणतीही इजा होणार नाही, कोणतीही मैदानामध्ये अडचण होणार नाही, अशा पद्धतीचं मैदानाचं नेटकं नियोजन अतुल लाहिगडे आणि आमच्या गावातल्या या परिसरातल्या सगळ्या बैलगाडी शौकीनांनी या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं हे मैदान होईल. गेली दोन पर्व अतिशय चांगल्या पद्धतीनं आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही मैदानं या ठिकाणी झालेले आहेत. मै मागच्या वर्षी तर मैदानाचं या ठिकाणी वैशिष्ट्य होतं की फ्लॅट एक आम्ही या मैदानाच्या पहिल्या बक्षिसाच्या मानकरीला या ठिकाणी दिला होता आणि त्याच अनुषंगाने याही वर्षी एक मोठं मैदान महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातल्या बाहेरच्या सगळ्या बैलगाडी श बैलगाडा शौकीनांना हे मैदान पाहता येईल अशा पद्धतीची रचना या ठिकाणी करण्याचा आयोजकांनी प्रयत्न केलेला आहे. यामध्ये गॅलरी असेल, महिलांना विशेष बै बसण्यासाठी बैठक व्यवस्था, या सगळ्या माध्यमातून या ठिकाणी येणाऱ्या प्रेक्षकांनासुद्धा विशेष असं काही बक्षीस देण्याच्या दृष्टीनं या निमित्तानं या सगळ्या आयोजकांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. एक मोठं मैदान जेणेकरून हे पशुधन जोपासलं जावं आणि अतिशय निकोप अशा स्पर्धा विना बिन विवादाच्या कोणत्याही वादाशिवाय ह्या स्पर्धा होतील अशी माझी या ठिकाणी निश्चितपणाने खात्री आहे. माझ्या वतीनं या ठिकाणी या बैलगाडा शर्यतीला शुभेच्छा देतोच. त्याचबरोबर या मैदानाची पाहणी करण्यासाठी राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय प्रतीकदादा हे सुद्धा हे पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. त्यांचंसुद्धा या पशुधनाच्या बाबतीत अतिशय प्रेम आहे.
मग ते गाई असेल, म्हैशी असतील, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रता प्रकारचं पशुधन आहे ते जोपासण्याचा प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी प्रतीकदादांनी प्रयत्न केलेला आहे. तशा पद्धतीची रचना आमच्या कारखान्याच्या कार्यस्थळावर या ठिकाणी प्रतीकदादांनी केलेली आहे. आणि अशा पद्धतीचं एक नेतृत्व आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय प्रतीकदादा हे या ठिकाणी मैदानासाठी भेट देण्यासाठी येणार आहेत, त्या मै त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत. माझी या परिसरातल्या या राज्यातल्या बैलगाडी शौकीनांना या ठिकाणी विनंती आहे की त्यांनीसुद्धा मोठ्या संख्येनं या मैदानाला हजेरी हजेरी लावावी. धन्यवाद.
समवेत आहेत राजाराम बापू अ, पाटील सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन प्रतीकदादा पाटील आहेत. दादा नमस्ते.
हां, नमस्ते.
काय सांगाल, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली. अ, जयंतदादांच्या नावानं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मैदान दरवर्षी भरत असतं, यावर्षीसुद्धा हे तिसरं पर्व आहे, तर काय सांगाल, मैदानाची पाहणी केली तुम्ही?
खरं तर एक तीन वर्षापासून लायगडे साहेब आणि त्यांचे सगळं सर्व सहकार्यांनी एक खरं तर एक चांगलं भव्य मैदान इथं घडवलं आहे. याही वर्षी त्यांनी साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने एक जयंत केसरी नावाचं आज हे इथं कासेगावमध्ये मैदान भरवत आहेत. आणि यामध्ये मागच्या अनेक वर्षामध्ये जर फक्त तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ बघितले, मला वाटतं आपल्या चॅनलवरतीही असतील, आपण तिथं अनेक हजारो लोकां म्हणजे हजारो महिला पण आणि लाखो लोकांना आपण तिथं ह्या बैलगाडी शर्यतीचा आनंद घेता आला. म्हणून मला खात्री आहे की ह्याही वेळी आज फक्त बघायची एक चांगली संधी मिळाली. एकशे दीडशे ते दोनशे मला वाटतं त्यांचे सहकारी आहेत, ज्यांनी रात्र दिवस मला वाटतं एक आठवडाहून अधिक इथं त्यांनी प्रयत्न म्हणजे पीक पिकाचं तोड पीक गेल्यानंतरची तयारी चालू केली त्यांनी. ते आजपर्यंत त्यांनी मला वाटतं सोळा तारखेपर्यंत त्यांचं पूर्ण कष्ट आपल्याला ह्या सोळा तारखेला दिसतील. मी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी या मैदानाचा आनंद घ्या घेण्यासाठी आपण सर्व इथं उपस्थित राहावं हीच विनंती करतो.
अ, हे जे मैदान संपन्न होणार आहे, एक वा सांगली जिल्ह्यातलं भूषण ठरणार आहे, वाळवा तालुक्याचं नाव उंचवणार आहे अ, आणि अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयंतदादा सुद्धा स्वतः उपस्थित राहणार आहे, तुम्ही उपस्थित राहणार आहे, काय आव्हान करताल?
आणि मालकांना विनंती करतो की हे एक अनेक म्हणजे मान्य साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने एक भव्य मैदान ते लायगडे साहेब आणि त्यांच्या सहकार्यांनी घेतलं आहे. अनेक वर्षापासून जर आपण स्वतः ह्याचा फक्त टी व्हीच्या माध्यमातून किंवा यूट्यूबच्या माध्यमातून हा जर अनुभव घेतला तर आपल्याला दिसून येईल की एक मोठ्या लाखो प्रमाणात इथं लोकं इथं कायम उपस्थित राहिलेत आणि ह्या खेळाच खेळाचा त्यांनी कायम आनंद घेतला आहे. म्हणून ह्याही वेळी आपण सगळ्यांनी कुठलं म्हणजे लांब लांबचे म मला वाटतं गा मालक बैलगाडीचे मालक इथं येतात आणि आपण ज्यांनीही आत्तापर्यंत ह्या ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतला नाही, आपण या स्पर्धेमध्ये भाग घ्या.
मला खरं आनंद होईल की आपण सगळ्यांनी जर मोठ्या संख्येत इथं भाग घेतला तर आपलं हे जे मैदान आहे, हे तीन वर्षापासून जे मैदान लायगडे साहेब असतील, साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने घेत आहेत, ह्या मैदानाचं नाव फक्त आपल्या इथं सांगली जिल्ह्यात नव्हे पण हे महाराष्ट्रामध्ये हे एक एकामध्ये म्हणजे पहिल्या पाचमध्ये तर ह्याचं नाव गाजेल हे मी खात्रीने सांगू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालते, धन्यवाद दादा.